नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनवला मी मस्त साबुदाणा वडा आणि खट्टी मिठी चटणी. हे देखा आठी मी वाटीभर शेंगदाणा लिहिलेत मस्त. आषाढी एकादशी इराणी आपण तेच तेच साबुदाणा आणि खिचडी खायचं आणि खिचडी जात असते ना, मुळे एकदम भारी झटकेपट होणारा वडा आहे. त्या आठी मी लिहिलेत वाटीभर साबुदाणा. आता तेचले मस्त चार पाच तास भिजायला टाकतेस मी. मस्त मी पाणी टाकते. साबुदाणा आहेत ना जास्त गच्च गच्च बी कारण नाही वडा असले, कारण मग त्या वड्यास मग तेल घुसस, त्यामुळे मी थोडंसं कमी पाणी टाकं, म्हणजे कमी म्हणजे जास्त पण कमी म्हणजे जास्त पण जास्त नाही असं पाणी टाकणं. आता मी इसले पाच सहा तास मस्त भिजावू देस नरम चटक. तसेच मी वाटीभर साबुदाणा लिहिले तर मी आठ मीडियम साईज मस्त चार बटाटा लिहिलेत. बटाटा असले मी स्वच्छ धुई काढसू आणि जो बी खराब भाग होई तो चिरलीसू आणि तेचले आता मस्त स्टीम करलेस मी, म्हणजे वाफाडलेस बटाटा असले पाणी टाकीस नाही. गॅसवर मी मस्त कुकर ठेवते जाते. बटाटा मस्त एक ऐंशी टक्काचा उकडाना बटाटा असले, जास्त उकडा नाही. बटाटा पण जर जास्त शिजला ना तर त्यांना पण तेल घुसाने शक्यता रस वड्यासमध्ये ना मुळे. मठी खट्टी मिठी चटणीसाठी देखा मी आठे लिहिले चार एक चिंच मस्त, तेच नाही मला ज्या बिया आहेत त्या काढलेत मी आणि वाटीमध्ये टाकलेले आहेत. आणि तेच नाही माझं ते गूळ टाक देस. गूळ मी थोडं जास्त टाकस कारण चिंच हे आंबट आहेत म्हणून. आणि तेचले पण पाणी टाकीस आणि चार पाच तास भिजवू देस साबुदाणासोबत. मी मस्त पाणीने वाटी भर दिली आहे का. आता येईल चार पाच तास भिजवू देस. यांसाठी आपले शेंगदाणा पण लागतील कारण चिंच या उपवासला चालतंच म्हणून काही हरकत नाही. मी मस्त कुकरने दोनच शिट्टे द्यात. मला फक्त ऐंशी टक्का बटाटा उकडणं होता. त्याला का बटाटा मस्त उकडी घ्यात एकदम भारी, कारण जास्त जर असले उकडतो तर मग हे ना बटाटा आपला बटाटा वडाच महिना तेल घुससते ना, मुळे देखा कितला मस्त उकडी घ्यात. इजी इजी त्याने मला ज्या फोळी आहेत त्या वहिराण्यात मस्त असंच उकडणं होतात मला मस्त. आता असं थंड विसरून येस मला सालटा काढलीसू. मी बटाटा जो साबुदाणा टाकत ना सकाळले उकडी देतात, कारण की मग अजून संध्याकाळले घाई घाई होई जास आणि परत थंड होईसन लवकर साल काढायला बी जमत नाही, त्यांना थंड होई जातील म्हणतात. आपलं गूळ पण मस्त विरघड घ्या आणि चिंच पण भारी भारी एकदम भारी भिजाई घ्यात देखा. आता मी चांगले कुचकरलेस चिंचसले आणि गूळ पण मस्त पगळी जायला आपला. चटणीसाठी फक्त चिंच गूळ आणि फक्त शेंगदाणा लागते ना आपले, हिरवी मिरची, कारण लसूण जिरं उपवासले चालत नाही म्हणून. तुम्ही असं नसं चिंच मिक्सर मा पण दळव पाणी संमत तरी पण चाली, पण मी शक्यतो राहते गॅस कुचकरलेस. चिंच आणि गूळ मस्त मी कालाई लिहिला आणि आता मी गाडणे काही गाडलेस सगळं पाणी मस्त.
चार पाच तास मस्त आपला हुई गया. देखा साबुदाणा मस्त फुगीसन डबल हुई गया. आणि मी तेसले आता एक ताट मग काढली जात. आता त्यासमय बटाटा कुचकरस मस्त. देखा मी मस्त चार बटाटा टाकेल होतात. बटाटा पण आपला ऐंशीच टक्का शिजाडेल मी. आणि साबुदाणा पण जास्त गच्च गच्च भिंजाडेल नाही आहेत, कारण की साबुदाणा असले जर जास्त गच्च गच्च भिंजाडात तर तेच ना मग तेल घुशी जास म्हणून. आणि बटाटा पण मी ऐंशी टक्का मस्त शिजाडेल भारी. तेचले आता पहिले कुचकरलेस, मग मी चटणी आणि नमक कालावसू. तेच ना मग शेंगदाणा कूट टाकाणी, कारण शेंगदाणा कूटमुळे पण तेल घुसस वडासमा आणि त्या साबुदाणासारखीच चव लागस, साबुदाणा खिचडीसारखीच चव लागस. मग असं वाटत जसं काही साबुदाणा खिचडीच खायला बुवा आपण, त्यामुळे मी शेंगदाणा कूट काही टाकत नाही. त्याला चांगलं कुचकरलेस मी. मी मस्त बटाटा आणि साबुदाणा मस्त कुचकरली जात. एकदम भारी आपला निंबटाचा गोळा हो बनायला पाहिजे, तवे तेल घुसत नाही तेच ना मा. देखा मस्त निंबटाचा गोळा हो मस्त बनी गया. आता मी त्यांना चटणी आणि फक्त नमक ॲड करस. जिरं वगैरे तर काही आम्ही उपासले खात नाही, त्यामुळे जिरं काही टाकत नाही मी. देखा मी आठे दोन चमचे चटणी ॲड करतेस. आणि चवीपुरता शेंदे नमक जर वापरते एकदम भारी आहे. उपवासला शेंदे नमक हा एकदम भारी रास. चवीपुरता मी आठे नमक ॲड कर मस्त. तेल पण चांगलं कुचकरलेस, एकदम एकजीव करले हो या मिश्रणला, एकदम जोर लायचं नाही आते काही. एकदम भारी असं कुचकरले हो मस्त. देखा गोळा हो आपला भारी तयार होई गया. आता मी येईल दहा पंधरा मिनटं मस्त मुराले तिथेच थोडा मग मी चटणी बनाडलेस मस्त मस्त. मी चिंच आणि गुळणं पाणी देखा मस्त करली तर इथले तर काही टाकावं नाही, मी थोडंसं जास्तच करली तर, कारण की मला दुसरा येईल बी काम पडी म्हणतं वस्त रेसिपी बनावाले. कढी तुम्हाला तर माहिती आहे जे उपासले आम्ही काही जिरं खात नाही, तुम्ही जिराणी पण फोडणी देऊ शकतास तुम्ही जर खात होतीन तर. आणि आडे टाकत मी आता मिरच्या. मिरच्या तुम्ही अंदाजानुसार टाकू शकतास, कारण हा मिरची भरपूर तिखट आहे म्हणून मी एकच मिरची चिरी. आणि मॅडे शेंगदाणा कूट मस्त दळलेलं आहे बारीक मस्त. मिरची आपली कळकळाई आधी टाकस मी थोडंसं शेंगदाणा कूट. तुम्ही यांना खोबरं पण दळू शकतास तुम्हाला जर आवडत इथं, पण मी खोबरं काही दळी नाही, फक्त शेंगदाणा दळात, कारण खोबरं काही एवढं आम्हाला आवडत नाही चटणी मा. तेल चांगलं कलसाईलेस मी मस्त. शेंगदाणा कुठे भारी कलसवाय की आपला, तर त्यांना टाकस मी एकदम थोडंसं पाणी, एकदम थोडंसं पाणी टाका ना, हळद वगैरे काही टाका नाही, बिना हळद नस करा नाही उपवास उपवाससाठी म्हणून.
तुमले मी एकदम सिंपल प्रोसेस देखा ठरनो. आता त्यांना टाकस मी थोडंसं चिंचानं पाणी. खट्टी मिट्टी टेस्ट येवासाठी साबुदाणा वड्यासोबत ही चटणी इतकी भारी लागस. इला ते चांगली पंधरा वीस मिनटं गतकू देवा आणि आता थोडंसं नमक टाकस मी त्यांना फक्त. मी मला जेवढं चवीपुरता नमक लागावं तेवढं टाकी देस आहे. एवढं नमक मी ॲड करणं आणि चांगली पंधरा वीस मिनटं मस्त चटणीला ते गतकू देस मी. नाही देखा आपलं हे मस्त जे आपण बटाटा आणि साबुदाणा आहे तेच ना जो भाई मिश्रण आहे ते पण मस्त मुरे घे. नाही देखा एकदम भारी मुरे घे. आता मी तुम्हाला वडा करी संध्याकाळच हातले थोडंसं पाणी लाई लेवाना आणि असं छोटा छोटा गोळा तोडा ना एकदम. हातले पाणी लायल्यामुळे वडा आहे आपला एकदम चिपकतं नाही. असा पद्धत मा सगळा वडा मस्त कर लेवाना. तुमले जेवढा बारीक लागतील जेवढा जाड लागतील तेवढा तुम्ही करू शकता. साई देखा मस्त असा सगळा वडा या मस्त आपला असा गोल गोल कर लेवाना. तुम्हाला अजून एक करी संध्याकाळच मी. त्यांसाठी फक्त तेल नको घुसायला पाहिजे, त्यांसाठी शेंगदाणा कूट पण टाका नाही आणि ना बटाटा आणि साबुदाणा जास्त गचगच पण भिजाडणार नाही. साबुदाणा आणि बटाटा फक्त ऐंशी टक्का तेसले शिजाडणार बस. कुकरमा जर तुम्ही लावू शकतो कुकरने दोनच शिट्ट्या होऊ द्या आणि बटाटा जर जास्त मोठा होतील तर तेसले दोन खापा कधीच नाही टाकाणं पाणीमा, म्हणजे त्या लवकर होते नाही. देखा असा पद्धत मा मस्त गोल गोल वडा करले ना. देखा सगळा वडा मी मस्त एकदम भारी असा गोल गोल करले जात मी वडा. कितला भारी दिसणार ना, एकदम भारी गेले एकदम कडक मस्त. आठी मिठी लोखंडी कढई आणि तीन मा तेल मी तपालटी तिथं मस्त तेल दहा पंधरा मिनटं तापू देस. लोखंडी कढई मात्र तेल तवच तपी जास. चटणी आपली एकदम भारी गतकी गी. थोडा मात्र आपण वळ्या मस्त घडीले जात गोल गोल. आता का चटणी भारी वेगी मस्त घट्ट सर. आता गॅस करस मी बंद. तेल मा मी थोडंसं बारीक करून टाकी. देखा देखा तेल आहे आपलं भारी तपी गे. आता मी हळूचकणी तेल मी थोडंसं टाकले, एक वडा सोडस आणि तसंच दुसरा पण टाकस. गॅसवर थोडासा मीडियम राहू द्यावा ना, जास्त पण फुल नाही राहू द्यावा ना. थोडासा वेळ लागे चाली पण तेसले भारी तळाव द्यावा ना. उलट करा आणि गई करा नाही, कारण उलट जर करायला असेल मग तुम्ही मुडी जाई तो वडा अजून म्हणून बटाटा टाकेलमुळे एवढा कस नाही राहते ना. याच्या बबल्स उठतस ना, म्हणजे याच्या पोळे पोळे उठतस ना, तर त्या थोडासा कमी होऊ द्या ना, तवे तेसले उलटा करा ना. आपला वडा आहे मस्त तरंगीसनवरती लागणार, म्हणजेच त्या उलटा कराना टाईम आहे तेसले मस्त आहे. देखा एकदम भारी उलटा करली जात मी तेसले. आता उलटा करीसन बी मस्त दहा पंधरा मिनटं तेसले मी आता तळाव देस तेल मा. वडाया मस्त फुगे घेत आपल्याला. देखा वडाया रेडी बी घेत काढाले एकदम छान होणार. देखा कितला भारी फुगणार, जास्त लाल पण होऊ द्या आणि तेसले मग त्या कसं बैल बैल लागतंच मग अजून वरून वाटलंच दोन मिनटं अजून राहू देस मी तेसले. वडाया आपला होई घेत रेडी तळीस नाही तेसले मी आता काढलेच मस्त.
देखा कितला मस्त कुरकुरीत वाजी राहणार एकदम. तुमले थंडा विसन थोडी देखाडसू मी एकदम भारी लागतेस एकदम क्रिस्पी येतस क्रिस्पी म्हणजे एकदम कडक येतस एकदम भारी. तुमले मी आता सगळा वडा काढीसन देखाडस. देखा मी वडा मस्त काढी लिहिल्यात सगळा. देखा तुमले तुमले मी आता फोडीसन देखाडणो कितला भारी दिसणार कितला भारी पोक्क होणार एकदम भारी देखा. आणि तेल पण काही जास्त घुसेल नाही घुसेल नाही मस्त देखा मी असा वडा काढले जात मस्त. आणि चटणी एकदम भारी चटणी पण भारी येईल आणि वडा पण एकदम भारी फुगेलेत एकदम भारी देखा. म्हणून शेंगदाणा कूट काही तुम्ही ॲड करा नाही कारण शेंगदाणा कूट टाकीच आणि असं वाटत की जसं काही आपण साबुदाणे खिचडीच खाई राहणार बुवा. एकदम भारी फुगले त्या सगळा वडा आपला आणि तेल पण घुसेल नाही तेच ना मग. चला मग तुम्ही पण आषाढी एकादशीला बनाडा मस्त. अजून मी तुम्हासाठी साबुदाणा पराठा परत साबुदाणा खिचडी गोड भगर तिखट भगर या सगळ्या रेसिपी आणणार आहे उपवासासाठी. त्यामुळे मला व्हिडिओ तुम्ही पूर्ण देखा. धन्यवाद.